सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर बघा स्वामी आता तळेगाव दाभाडेला चाललेले आहेत. पाठीमागच्याच वेळेस ताई आल्या होत्या, त्यांची दिदी बघा प्रसाद वाटत होती आणि पुन्हा त्यांची मैत्रीण एक आहे ताई, नाव काय तुमचं?
नम्रता
नम्रता जाधव. नम्रता जाधव असं ताईंचं नाव आहे. तर ते स्वामींना घ्यायला पुन्हा आपल्या इथं आलेले आहेत. आज रविवार आहे, तर आपण स्वामींना बघा विधिवत पूजा करून पाठवणार आहे. स्वामींची त्यांनी सुंदर असे वस्त्र सुद्धा घातलेले आहेत. काय काय घेतलंय स्वामींना घेऊन ये जा बाळा. स्वामींचं काय काय आहे सामान घेऊन ये.
सामान
तर आपण स्वामींना हार घालूया आपल्या आणि पूजा विधी करून आपण सर्वांना स्वामींची मूर्ती देतो.
कंगन वगैरे सगळं आणा.
तसंच ताईंना सुद्धा स्वामींची मूर्ती पूजा विधी करून आपण देणार आहे.
ताई तू नैवेद्य त्यांनी आणल्या. बरं ठीक.
तर स्वामींना बघा नैवेद्य, पेढे, हार, फुलं हे रोजच नेहमीच येत असतं. तर स्वामींची कृपा सर्वांवरती राहू दे ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. कारण प्रकट दिनमुळं बऱ्याचशाच ताई शॉपला व्हिजिट करायला आलेले आहेत स्वामींना घ्यायला. तर बघा प्रकट दिन आहे, लवकरात लवकर स्वामींना तुमच्या घरी घेऊन जावा. कारण कसं होतं नंतर आपल्याकडे बघा मूर्त्या स्टॉकमध्ये राहत नाहीत, कारण प्रकट दिनला सगळ्यांनाच हवी असते आणि प्रत्येकाला पोचवणं शक्य नाहीये. स्वामी फेटा घालून घ्या. त्यामुळे ज्या ज्या ताईंना स्वामींची मूर्ती पूजा साहित्य हवं आहे त्या ताईंनी लवकरात लवकर ऑनलाईन सुद्धा बुकिंग करू शकता किंवा तुम्ही शॉपला सुद्धा व्हिजिट करू शकता. तर स्वामींचे वस्त्र, मूर्ती आणि पूजा साहित्य तुम्हाला विधिवत पूजा करून मिळतं. ज्या ज्या ताईंना हवं आहे त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा, कॉन्टॅक्ट करा. सुंदर अशी बघा स्वामींची मूर्ती तुम्हाला मिळते, बसलेल्या स्वरूपात सुद्धा आहेत आणि वरदहस्त स्वामींची सुद्धा मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. जी हवी त्यासाठी मेसेज करा आणि स्वामी ज्यांच्या घरी जातील त्यांच्या घरी सुख, शांती, समृद्धी लाभू दे ही स्वामींचरणी मी प्रार्थना करते. कारण कसं आहे की स्वामींच्या सेवेत जो आहे त्याला आयुष्यामध्ये कशाचीच गरज कधीच पडत नाही, कारण स्वामी साक्षात त्यांचे गुरु असतात आणि स्वामी म्हणजेच आपले सर्वस्व आहे. स्वामी आज लयच फुलं टाकते तर का ग दीदी?
दिदे उचल खालचं.
मनाच्या मनात म्हणलं होतं ना आज फुलं आणली असती बरं झालं असतं, नेमकी फुलं नाही. म्हणलं ते आपल्याला पण आशीर्वाद घेता येईल. त्याच्यामध्ये पटापटा टाकायला लागले.
आज फुलंच घेत नाही बघा, टाकते प्रसादावर
हे घे. प्रसादावर पडलं.
काय बघा बर्फी पण काढली.
पेढे खाल्ले न मागता. तर स्वामींनी बघा पेढा ताईंचा ग्रहण केला. वैष्णवीचं दाखव तरी बरोबर बघा मिठाईवरती फुल टाकलेलं आहे स्वामींनी. म्हणजे कसं असतं माहितीये का, प्रामाणिक पाहिजे बरं का, तुमचा भाव पाहिजे.
मी म्हणलं बघा आज माझी इच्छा खरंच.
तुम्ही कुठल्या घरात राहता, कसे राहता, तुम्ही कुठून आहात ह्याच्यापेक्षा तुमचं कर्म किती चांगलं आहे मी नेहमी सांगते, ते लय महत्वाचं असते बरं का स्वामी सेवेत. तुमच्या कर्मानुसार स्वामी तुम्हाला फळ देतात आणि आपला भक्त स्वामी बरोबर ओळखतात. अगदी बघा मिठाईच्या बॉक्समध्ये स्वामींनी फुल टाकून ताईंचा नैवेद्य ग्रहण केला. अजून नैवेद्य दाखवायचं पण आहे माऊलींना. बरेच लोक काय म्हणतात विधिवत नैवेद्य दाखवा, तुळशीपत्र ठेवा, असं मंत्र म्हणा, तसं तसं काही नसतं. शेवटी मनामध्ये श्रद्धा असणं खूप गरजेचं असतं बरं का. आणि आपल्या मनामध्ये श्रद्धा आणि भाव पाहिजे, स्वामींप्रती भक्ती असायला पाहिजे. तर स्वामी सगळ्यांची सेवा स्वीकारतात का ग? ते बघ फुल दिलं स्वामींनी. तर ह्या ताईंचं नैवेद्य आहे, त्यांच्यावर दाखव ना कॅमेरा, कॅमेरा फिरव ना. ह्या ताईंचा नैवेद्य. त्या रडाय काय झालंय? अहो रडू नका, तुमची भक्ती स्वामींप्रती खूप मोठी आहे आणि साक्षात
तर तर त्यांच्यामुळेच मी आहे खरं तर.
मागं सर सगळं चांगलं होईल, टेन्शन घेऊ नका. स्वामी आहेत ना, विचार करा एवढ्या लोकांमध्ये तुमच्याच मिठाईवरती कापून टाकलं असेल असतं ना, ते सांभाळ आयुष्यभर करतात स्वामी.
तसं सगळ्यांनी आमचा जरा स्वीकार करावा, आहे थोडा प्रॉब्लेम.
सगळं चांगलं होतं, विश्वास ठेवा स्वामींवरती. ए तिकडे आनंदाश्रू आले का काय? <laughs> ताईंना आनंदाश्रू थांबेनात, कारण स्वामींनी नाही का तसं केलं साक्षात. बघा अगदी मिठाईवरती त्यांच्याकडून नैवेद्य ग्रहण केलाय ताईंचा आणि ताईंना अश्रू अनावर झालेत बरं का सध्या. तर ताई रडू नका, स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. आणि
माझ्या पाठीशी आहे तसेच चांगलंच माहिती आहे मला.
बघा आलेल्या स्वामींनी दिलं, ओळखता तो आपल्या भक्तांना.
मी काहीही करत नाही आणि देवपूजा तर नसतीच माझी, फक्त नामस्मरण मनातल्या मनात तेवढंच, म्हणजे चालू भक्ताला व्हिडिओ तेवढंच.
नामस्मरण.
तरी मला म्हणजे खरंच मी शब्दात नाही सांगू शकत.
श्री सद्गुरु श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. वैष्णवी हा
आपले पण
बोल ना, मग स्वामींचे हात बीत दाबते की नाही?
ती वाटच बघत
तुम्ही तर घरीच असता. स्वामी भेटा
आणि ते पण घ्या डिश डिश पण.
मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 तुम्ही पण लक्ष्मीचा मंत्र म्हणा. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर खूपच मोठी खरेदी केली आहे वरदहस्त स्वामी. तर बघा सुंदर असा पर्पल कलर आहे, त्याच्यामध्ये सुंदर असा रेड कलर आहे आणि आता स्वामीने जो घातलेला कलर आहे. त्याचबरोबर ताईंनी बघा सुंदर असा मोरपंखी कलर घेतलेला आहे. एक आसन घेतलंय ताईंनी आणि एक आपल्याकडे बघा शिवमुद्रा घेतलेली आहे ताईंनी. त्याच बघा स्वामीने आता जे वस्त्र घातले वरदहस्त मूर्तीसाठी ते सुद्धा ताईंनी एक घेतलेलं आहे सुंदर असं वस्त्र. तुम्ही बघू शकता आता लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला बघायला पण मिळतंय, पूजाही बघायला मिळते. त्याचबरोबर बघा स्वामींना फरचं वस्त्र घेतलेलं आहे, अगदी व्हाईट कलरचं, पांढरा शुभ्र बघा फरचं वस्त्र सुद्धा ताईने घेतलेलं आहे स्वामींसाठी. स्वामींची खूपच मोठी ताई शॉपिंग केली.
हो.
हे बघा असं स्वामींना सुंदर असं वस्त्र घेतलंय ताईंनी आणि खूप छान अशी स्वामींची ताईने खरेदी केली. कारण स्वामी निघाले तर स्वामी आता एक कपाट पण घ्यावं लागेल तुम्हाला. का रे दादा?
घेणार घेणार आहे.
घ्या कपाट. का ग दीदी कपाट पाहिजे ना स्वामींना वेगळं? सुंदर असं बघा स्वामींचं एक वस्त्र घेतलंय ताईंनी, सामान ठेवायला पाहिजे की नाही.
साबण ठेवायला.
त्यासोबत बघा ताईंनी सुंदर अशी कंता टोपी आणि शॉल घेतली आहे. महालक्ष्मी प्रसन्न रांगोळी साचा आहे ताईंचा, रुद्राक्षाची अगरबत्ती आहे ताईंची. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता मोगऱ्याची अगरबत्ती आहे ताईंची. त्याचबरोबर बघा सरस्वती पाटी घेतली आहे ताईंनी,
जरी पॅक नाही केलं तरी चालेल ना, काय सोबतच.
एक सरस्वती पाटी आहे ताईंची.
स्वामी मला आशीर्वाद द्या.
आशीर्वाद द्या मला स्वामींना. असंच बघा मोगऱ्याचा धूपकप घेतलेला आहे ताईंनी.
दादाला द्या म्हणा अभ्यास करत अभ्यास करत.
दादाला आशीर्वाद द्या. विष्णू लक्ष्मी प्रसन्न रांगोळी साचा. ए अभ्यास करायचा बरं का, स्वामींना आवडत नाही अभ्यास न करणारे मुलं. काय ताईंनी केळीचं पान घेतलंय बघा सुंदर असं नैवेद्यासाठी स्वामींसाठी. त्याचबरोबर बघा रोजवूड गुलाबाची एक अगरबत्ती आहे ताईंची. त्याचबरोबर बघू शकता भीमसेन, शुद्ध भीमसेन कापराची अगरबत्ती आहे. त्याचबरोबर बघू शकता स्वामींची एक अगरबत्ती घेतली ताईंनी आणि अन्न अन्नपूर्णा प्रसन्न हा एक रांगोळी साचा ताईंनी घेतलेला आहे. त्याचबरोबर बघा लोभान, लोभांचा धूप घेतलेला आहे. श्रीगंध अगरबत्ती सर्वांची आवडती श्रीगंध अगरबत्ती. त्यासोबत बघा स्वस्तिक दिवा ताईंनी घेतलेला आहे. त्याचबरोबर एक गुलाबाचा धूपस्टिक घेतलेला आहे ताईंनी.
आणि श्रीगंधाची अजून एक, म्हणजे एकूण दोन श्रीगंधाच्या अगरबत्त्या ताईंनी आपल्याकडे घेतलेल्या आहेत. त्याच बघा नैवेद्याचं हा बाऊल घेतलेला आहे, वाटी घेतलेली आहे, गुलाबाचं एक अत्तर घेतलेलं आहे. कुंचन सेवा त्यांनी आपल्याकडे ऑनलाईन घेतली, पण आता सध्या ताई स्वामींना घ्यायला शॉपवरती आलेत. आणि ही जी अगं कुठे ग भीमसेन भीमसेन कापराची बॅग घेतलेली आहे ताईंनी सुंदर अशी. त्याचबरोबर बघा कुंचन सेवेसाठी दोन बांगड्या आणि एक अक्षदा घेतल्यात, पोटली घेतलेली आहे कुंचन सेवेसाठी ताईंनी, आणि चंदन पावडर घेतलेली आहे. अशी ताईंची ऑर्डर आहे. आणि स्वामींना ताई घेऊन जाणार आहे, तर स्वामींच्या आगमन सुद्धा ताई सुंदर असा व्हिडिओ पाठवा बरं का. धर गं दीदी.
थांब ना जरा, त्यांचं करून दे व्हिडिओ थांब.
त्याचबरोबर बघा आपण दिव्याची सुद्धा ताईने विधिवत पूजा करून घेऊया. अजून एक स्वामींची पूजा करायची आपल्याला. ताई एवढ्या लांबून आल्यात, कोथरूडवरून आलेले आहेत स्वामींना घेण्यासाठी. त्यांचं कुरिअर रिटर्न आलं, म्हणजे इथूनच स्वामींना जायचं होतं, किंवा स्वामी म्हटले असतील कुरिअरने मला पाठवू नको, मला स्वतः तू घ्यायला ये, असं काहीतरी झालं असणार आहे. त्यामुळे ताई आल्यात बरं का इथं. हा आपल्याकडे ताईंनी स्वस्तिकचा दिवा घेतलेला आहे आणि अशी छानशी स्वामींची ताईंच्या पूजा झालेली आहे. तर हे जे स्वामी आहेत तर ह्या दादाचे आहेत बरं का. तुझं नाव काय दादा? हा,
समर्थ नितीन जाधव.
समर्थ नितीन जाधव असं नाव आहे आणि त्याची मम्मी आहे बरं का. आणि स्वामींच्या रूपात तुला तुझे पप्पा मिळतील आहेत ना स्वामी? स्वामी आहेत बरं का, कारण स्वामी सर्वांसोबतच असतात आणि स्वामींचा आधार सर्वांनाच असतो. त्यामुळे बघा ह्या सुद्धा एक वीर पत्नी आहेत बरं का. आणि अशा ताईंचा मला खूप अभिमान वाटतो, कारण एकट्या राहून सुद्धा दोन मुलांना सांभाळत येतात, त्यांचं शिक्षण करतायत. आणि सर्वांनी अशा ताईंना सपोर्ट करा बरं का. आज त्यांच्याकडं सगळं काय आहे स्वामी कृपेने, आणि त्यांचं चांगलं आयुष्य जावो आणि त्यांच्या मुलांचं चांगलं शिक्षण होऊ दे ही स्वामींचरणी प्रार्थना करते मी. आणि स्वामीला दादाच्या घरी जाणार आहे, तर दादाच्या घरी गेल्यानंतर सुद्धा आपल्याला व्हिडिओ आपण आता बघा ही हिनं बघा ही छोटीने पण आपल्याला स्वामी घेतले होते बघा. ही चालली बघा त्या दादाला घेऊन, ही पूजा बिजा करते, स्टेटस ठेवते, मग तो दादा मागं लागतो, मलाही स्वामींना आणायचे घरी. कसं सांग की
सांग की.
फुल देतात स्वामी तुला? फुल देतात की नाही?
देतात का नाही सांग.
मागती ना तू?
काय बोलते स्वामींना? मला आशीर्वाद द्या.
स्वामी मला आशीर्वाद द्या. तुम्ही आमच्या घरी आला ना आता, तुम्हाला कपडे घेतले,
अजून काय घेतलं?
टोप्या घेतल्या.
टोप्या घेतल्या. अजून? <laughs> स्वामी तुम्हाला सगळं घेतलंय की नाही?
रोज रोज खाऊ मागणार आहे, माझा खाऊ तुम्हाला द्या मला.
माझा खाऊ तुम्हाला आहे की नाही? हा, तुझा खाऊ स्वामींना आहे ना? हा, तर बघा असं स्वामी परिवार बघा स्वामी. आणि ताईंना आपण स्वामी देऊया दादाला. ये दादा आमच्याकडे यायचं बरं का. काय झालं ते रडायला? अहो आम्ही आहे की तुम्हाला, असं नाहीये की काहीतरी नियोजन असेल स्वामींचं म्हणून तुम्ही इथंपर्यंत आल्या ना. रोज स्वामींच्या पाया पडायचं, स्वामींना दोन अगरबत्त्या लावायच्या, स्वामींचा एक माळ जप करायचा. सांगितलं दादा तू? नाही, असं कसं ग? ताई या ना.
नाही बघू की उद्या या अजून आमचं यायचं आहे ना सामान.
नाही अजून माझ्या आले ताई, आमचं तुमचं
नाही, आमचं पण अजून सामान यायचं आहे तुमचं.
झालं गेल्या
अजून त्यांनी इथं आणलेलं नाही ना.
स्वामी जा बरं का ताईच्या घरी आणि ताईवरती स्वामींची कृपा अशीच राहू दे. श्री स्वामी समर्थ म्हण ना. श्री स्वामी समर्थ.
यंत्र वगैरे सगळं तिकडे.